पितृपक्षमध्ये या पदार्थाला खूप महत्त्व आहे. बनवण्यासाठी 1 कप बेसन पिठामध्ये 1 कप पाणी आणि चवीनुसार मीठ घालून फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती बॅटर बनवून घेतलं. एका मिक्सर जारमध्ये जिरे, ओवा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून पाण्याचा वापर न करता वाटण बनवून घेतलं. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, त्यामध्ये मोहरी, बनवून घेतलेलं वाटण, हिंग, हळद आणि अर्धा कप पाणी घालून याला उकळी काढून घेतली. 1 कप बेसन पिठासाठी टोटल 1.5 कप पाण्याचा वापर केला. पाण्याला उकळी आली की बनवून घेतलेलं पिठाचं मिश्रण यामध्ये ओतून घट्टसर होईपर्यंत हलवून घेतलं. घट्ट झाल्यानंतर गॅस अगदी लो ठेवला. झाकण ठेवून 4 मिनिटांसाठी याला शिजवून घेतलं. एका ताटाला तेल लावलं. यामध्ये हे मिश्रण स्पॅच्युला किंवा हाताला थोडंसं पाणी लावून थापून घ्यायचं आहे. वरून पांढरे तीळ, सुक्या खोबऱ्याचा किस, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. थंड झाले की याच्या वड्या कट करायच्या. आवडीनुसार डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये वड्या कट करू शकता. खमंग चवीची मऊ लुसलुशीत वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी Thapi Vadi किंवा पाटवडी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा.